भी ट्राइ कर सो, आ, हे मी ट्राय करतो काही दिसते का हे बघ हे ग्राफ इथलं खाली वेगळं दिसतंय ते आपण दिसतो समोर हा समोर जात येस येस पुढे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून देते जायची ही साधारण एक शंभर दीडशे फूट खाली इकडची एरिया झाली असा का तुझं तुझं मी येतो खाली, खाली। था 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 था। था था। अरे आपल्याला डिफेंड झाले लवकर यायचंय राईट राईट तू तीन बोल हा

झटका पुढे लाईन मध्ये पूल होऊ द्या खूप जाऊ द्या मा पुढे ठीक आहे सगळ्यांनी खूप छान काम केलं पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय दुसरं कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोणी इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ राहायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समजलं